सर्वांना.
नमस्कार.
आज आपण अस्लम सरांच्या मुलग्याचा वा- वाढदिवस, असद याचा वाढदिवस आणि गाडी पूजनाचा कार्यक्रम आणि ऑफिसच्या उद्घाटनासाठी अ, आलेला आहे इथं आपण सर्वजण त्यांना सदिच्छा देण्यासाठी. तर मी काही जास्त बोलणार नाही. तर अस्लम सरांची जी काय एम I D सीपासून आत्तापर्यंतची जी वाटचाल होती त्याच्यासाठी सादिक सर असतील, सुहास सर असतील, अ, सागर सर असतील, यांच्या मदतीनं स अस्लम सर इथं पोहोचल्यात. तसं मी सुद्धा एम I D सीला जॉबला होतो, सध्या होतो, म्हणजे आधी होतो तीन वर्षापाठीमागं, आता दोन वर्षाला जॉब सोडलाय. आणि अशी फेसबुकला कशी जाहिरात सरांनी बघितली, मला नंबर कमेंट केला, त्यात आम्ही ट्रेनिंग केलं, म्हणजे तो योगायोगच होता. म्हणजे परमेश्वराने एक आमच्यावरती एक जे काय आम्ही आज काम करतोय काम, ते आमच्या आधी त्यावेळेला परिस्थिती नाजूक होती, मग ती एक प- परिस्थितीमध्ये एक मोठा बदल घडण्यासाठी अस्लम सरांनी एक वर्ण एक दुवा दुवा म्हणूनच वर्ण भेज पाठवलेलं आहे त्यांना. आणि त्यांच्या एका मेसेजवरती आम्ही माहिती घेतली, त्यांच्यावर विश्वास ठेवला. सुरुवातीला मी म्हणत होते की मुस्लिम समाजात एखादी व्यक्ती काय सांगतोय त्याच्यावर कशाला विश्वास ठेवा, म्हणजे माझ्या मनात तसं होत होतं. पण अस्लम सरांना ज्यावेळेला बघितलं त्यावेळेला ती एक आत्मिकता आमची निघून गेली की बाबा सर्व धर्मातली एका व्यक्तीमुळे सगळे खराब नसतात. मग त्या उद्देशानं आम्ही सरांच्याकडं एक विश्वास ठेवला आणि त्यानं आम्ही आज वाटचाल करतोय. माझं आता एक पन्नास लाखाचं घराचं बजेट होतं, मग ते अस्लम सर असतील, सादिक सर असतील, यांच्या सहकार्यामुळे ते बजेट माझं आज एक कोटीचं गेलेलं आहे. म्हणजे जानेवारीमध्ये ते तुम्ही साक्षी असणार आहे त्यावेळेला माझं जे काही घराचं पायाभरणीचा कार्यक्रम असणार आहे त्यावेळेला मी सर्वांना बोलवूनच ते उद्घाटन करणार आहे पायाभरणीचं. ह्याच्यासाठी जे काय अस्लम सरांनी, सादिक सरांनी, सुहास सर, सागर सरांनी जी काय मदत मला इथंपर्यंत पोहोचण्यासाठी केलेली आहे ती एकदम अत्यंत म्हणजे समजावून घेऊन एकदम तळमळीने त्यांनी मला शिकवलेलं आहे. त्या ह्यानंच आमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत आहेत. तुम्ही सर्वांनी जे काही जुडलायसा तर तुम्ही पण त्या तळमळीनं तुम्हाला काहीतरी गोल पूर्ण करायचा आहे त्या उद्देशानं करा. शंभर टक्के तुम्हाला समर्थ फाउंडेशनमधनं सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. मला जे काय बोलायला दोन मिनिटं चान्स दिला त्याबद्दल सर्व अस्लम सरांचे, सादिक सरांचे धन्यवाद आणि सरांना खूप लवकर शुभेच्छा.